Shravan महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी होय. या दिवशी झाडाला झोका बांधून फेर धरून गाणी म्हणत झिम्मा फुगडी खेळणे, पारंपरिक वेशभूषा करून हातावर मेहंदी काढणे ही प्राचीन परंपरा आहे व याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूने नारायणगाव येथील श्रीमती सकुबाई उमाजी तांबे बालक मंदिर येथे नागपंचमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांसाठी मेहंदी काढण्याचा कार्यक्रम आयोजित केला गेला. इयत्ता पहिली ते चौथीच्या महिला पालकांनी विद्यार्थिनींच्या हातावर मेहंदी काढून कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी बालक मंदिर समितीच्या सदस्या मोनिकाताई मेहेर, शाळेचे चेअरमन अरविंद मेहेर, मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, ज्येष्ठ शिक्षिका रत्ना डुंबरे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सुशांत भुजबळ, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शीतल हंडे, माता पालक संघ व महिला तक्रार निवारण समितीच्या सर्व महिला पालक सदस्या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मानसी पवार यांनी केले. आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.